खानदेश कुलस्वामिनी आई सप्तशृंगी माता यांच्या चैत्रोत्सव यात्रेनिमित्त नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर भाविक पायी वणीगड येथे दर्शनासाठी जात असता सध्या तापमानाने कहरच केला असून तापमानाचा पहारा चाळीसच्या पुढे पंचेचाळीस पर्यंत जात असून अंगाची लाही लाही होत आहे. रामनवमीला भाविक पायी दिंडीने यात्रोत्सवाला वाजत गाजत डप डीजेच्या तालावर जाण्यास प्रारंभ करतात. दिवसा मोठ्या प्रमाणावर उन्हाचे चटके बसत असताना देखील भाविक पायी अनवाणी चालत असतात. यामध्ये महिला, वृद्ध, लहान बालकांचा समावेश आहे. खानदेश वासिनी आई सप्तशृंगी माता यांच्यावर फार मोठी श्रद्धा आहे. ठिकठिकाणी यात्रेकरूंच्या सोयीसाठी अल्पोपहाराचे स्टॉल, भोजनाची व्यवस्था, थंड पाण्याची सोय, औषधोपचाराची सोय दानशूर व्यक्तींमार्फत विविध संस्थांच्या माध्यमातून सोय होत असते. यामुळे यात्रेकरूंची मोठ्या प्रमाणावर सोय झाली असून समाधान व्यक्त करता येते. नंदुरबार, आष्टे, छडवेल, दहिवेल, पिंपळनेर, ताहाराबाद, वीरगाव, बेजमार्गे कळवण, नांदुरीगड असा प्रवास करतात. नंदुरबार ते शेवाडी फाटा रस्त्याचे काम होत असून मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड झाली असल्या कारणाने यात्रेकरूंना थांबण्यास मोठी अडचण निर्माण होत आहे. मागील वर्षी मोठ्या प्रमाणात रस्त्याच्या बाजूला मोठमोठे वृक्ष होते. ते वृक्ष यावेळेस संबंधित रस्त्या कामामुळे मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड झाली. त्याबद्दल यात्रेकरूंनी नाराजी व्यक्त केली आहे. नारायण धोडरे, नंदुरबार ग्रामीण.